चकुर नकुर चकुर नकुर चकुर. शांताबाई, शांताबाई, शांताबाई.
स्टॉप. वहिनीला असं झालं, चार दिवस जेवल्या नाहीत. माय कशाला आल्या असेल, मी जाते बया. काय उपास धरलेत काय? Thank you. दुसरा क्रमांक नेमकी ठरवा, दोघी एकमेकीकडे बोटे करत्यात. तुमचा आहे या. काय रेडी, मॅजिक स्टार्ट.
तेरा ये जलवा, माहीमचा हलवा, जीवाचा कालवा, मनाला भुलवा, मामाला बोलवा, काल
थांबवा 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 थांबवा. वहिनीने जी एक्सप्रेस पकडली, दमच खाल्ला नाही. सारा अगोदर लय मस्त आल्या, पुन्हा काय अंगात आलो काय कळलंच नाही, बघतच पळाल्या. Thank you. Next या. आपलं नाव? हा, शीतल वहिनी. Ready start.
हलवा कालवा हलवा कालवा हलवा कालवा हलवा कालवा हलवा कालवा हलवा.
ये
शांताबाई, शांताबाई, Shantabai, शांताबाई.
thank you. जोरदार टाळी. स्टॉप. Thank you. वहिनीने खूप छान केला, फक्त नाही तर एक नंबर होता तुमचा, पण तरी पण आहे, त्यांनी खूप छान केलं. जोरदार टाळी झाली पाहिजे. ओके.
मटक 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 झटक.
चवळी चटक वहिनी खेळती पटक पटाक. स्टॉप. Thank you. Okay, जोरदार टाळी झाली पाहिजे ताईसाठी, जोरदार टाळी झाली पाहिजे. ताई ताई ताई, तुमचं नाव?
अलका श्रीकांत आंबोरे.
उखाणा.
कुंकू लावते ठसठशीत, हळद लावते किंचित, श्रीकांत रावांचं नाव घेते पूर्वजन्मीचे संचित.
जोरदार टाळी झाली पाहिजे ताईसाठी. सुंदरसा खेळ खेळा ताई, तुमचा आयोजकांच्या वतीनं आभार. या जवळ सोडून द्या, दोन्ही पाय उचलून बाजूला घ्या, म्हणजे सोबत नाही. हा हा कुठवर आलत? दुसऱ्याचं घर दाखवायला हुशार आहे तुम्ही. याला म्हणतात आपलं ठेवायचं दाखवून दुसऱ्याचं बघायचं वाकून. रेडी, तयार, म्युझिक स्टार्ट.
मनाला बोलवा, मामाला बोलवा,
बोलवा हलवा वहिनीला बोलवा, खेळा.
चालवा टना टना. अरे वा, टाळी.
शांत.
बाय वहिनी बाय खेळणार वहिनी चटा चटा, रिंग देणार कटा कटा, आउट होणार या खटा खटा. Stop. Thank you. Okay वहिनी, वहिनी मैं बुलाता हूँ, तुमने मोड़ दिया, तेरे पे भरोसा नहीं है. Thank you. या ओके, उधर नहीं देखने का, इधर अच्छा बाजार है अपना. Okay ready start. झाली चिकन आणि हंडी. आमचे बाबूराव आहेत लई भारी, कारण कडी लावून घासतात भांडी. अशा काही काही वहिनी असतात. त्यानंतर दुसऱ्या वहिनी जरा त्याच्या नवी नवरी हातात भरते हिरवा हिरवा चुडा.
नवीन नवरी हातात भरते हिरवा हिरवा चुडा.
तुमच्या मिस्टरांचं नाव काय? यशवंत. वा. नवी नवरी हातात भरते हिरवा हिरवा चुडा.
नवीन नवरी हातात भरते हिरवा हिरवा चुडा.
माझा यशवंत म्हणजे
यशवंत म्हणजे माझा यशवंत म्हणजे.
नव म्हणजे नुसता येडा. Thank you. आपलं नाव?
रविता.
रविता. आता काय नाव घेता? येत नाही. शाबास. कार्यक्रम माझ्या उखाण्याचा का तुमच्या मलाच कळाना. घेता? मला आवडते रोज नवी नवी साडी,
मला आवडते रोज नवी नवी साडी, पण काय करू मिस्टर माझे
पण काय करू मिस्टर माझे रोज फाडतात गोधडी. तळ्या तळ्या. वहिनी तुमचा काय पाय भिजत होता काय तळ्यात? है का?
India is my country, all Indians my brothers and sister, only one Kailas is my mister.
हा सिस्टर जमलं काय? त्याच्यासाठीच आणलंय त्यांनी लग्न करून. त्या सकाळी तुमच्या दोघीत कार्यक्रम सुरू होईल. मला का धरलं होतस, बरोबर की नाही? रेडी तयार आहेत वहिनी या ठिकाणी सुंदर बांधून घ्यायची. ओके पटकन.
ओके, थोडा अंतर घ्या, बेलनं दुसरीला लागायला नको. ठीक आहे नाही? एक मुललं एक म्हटलं की पोळी लाटायची. लाटा, कशी लाटणार? एक, दोनला तव्यावर टाकायची उजव्या हाताने. कशी टाकणार? हात जरा वरून टाका, म्हणजे तवा पोळायचा नाही. ओके, तीनला खायची. कसं खाणार? खाकी पटापटा. हा, आता नीट लक्षात ठेवा. एक लाटायची, दोन टाकायची, तीन खायची. ज्या वहिनी उशिरा करतील, ज्या वहिनी चुकीचं करतील त्या आउट असतील. ओके, आणि माझ्याकडे बघू नका. आउट झाल्यानंतर पुन्हा तुम्हीच म्हणता ह्याच काळ्या मूर्त्याकडे बघत होते आणि आउट झाले. ओके, रेडी, तयार आहात? एक, पटापटा. आता ज्या वहिनी चुकल्या त्यांना एकदा माफ. ओके, सगळ्या वहिनीला भूताचा डाव एकदा माफ. हा, चालू ठेवायचं, सांडू त्या पीठ काय सांडायचंय ते. एक, दोन, दोन, दोन. माहितून तर का हालत नाही. हा, ओके, तीन, दोन, एक, दोन, दोन. हे वहिनीला वाटलं बाबा बघतोय तिकडे, त्यावर लाटते खालीच. ओके, तुमचं नाव?
पाडाचा आंबा गरुड पक्षाला, राजूचे नाव घेते, चंद्र आहे साक्षीला.
हा, अरे वा, जोरदार टाळी झाली पाहिजे. पावसाने फक्त झाकलाय. Thank you. Ready, तयार आहेत? या. दोन. मधल्या वहिनी, वहिनीला कळना टाकू का खाऊ, बरोबर की नाही? उशिरा हं? कारण मी नाही.
ऋतुजा थिटे.
हा
आदलं घर मधलं घर, मधल्या घरात पलंग, पलंगावर उशी, उशीत बशी, बशीत होतं घड्याळ, घड्याळात वाजला एक.
हा, हम्म.
प्रदीपरावांचं नाव घेते, वाल्हेकरांची लेक.
अरे वा, जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. ओके, रेडी? आपने ऐसा कैसा? ठीक है, सब भुतड़ा किया है, चलेगा? देखो, एक, दो, तीन, चार, पांच, ये पीछे वाला छह, छह छह, सात है. जोरदार ताली होना चाहिए. सात. Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे बहिणीसाठी. या समोर या या. यांनी सगळीकडे डिश अँटीना लावून टाकलाय. तुमच्या चॅनलला काय रेंज येत नाही? येते येते. नाही, पडू द्या, पडू द्या, कुठे जाणार नाही. या. ओके, एक, दोन, तीन, चार, हे पाच, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा.
त्या म्हणत होत्या मला दिसेना कुठं कुठं लावलंय ती. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. चौदा या ठिकाणी लावलेले आहेत. Thank you. या समोर आता आता सांगतो, या खेळामध्ये ज्या वहिनी सर्वात जास्त स्ट्रॉ लावलेले असतील त्यांचा पहिला क्रमांक असणार आहे. ओके. आणि जशा स्ट्रॉची संख्या कमी कमी तशी बक्षिसाची संख्या खाली खाली. ओके, जोरदार टाळी झाली पाहिजे. आणि समान गुण ज्यांचे झाले ज्या बक्षिसासाठी असतील तिथे आपण त्यांच्यात डबल करूया. ओके, तुमचं नाव?
स्मिता पवार.
स्मिता पवार. अरे वहिनी, तुमचं घर काय ह्या साईडला आहे काय? त्या साईडला आहे. मग तुम्ही असं उभा राहा म्हणजे आपण तिकडून मोजू, बरोबर की नाही? जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. हे टावर तुमचे? ठीक आहे, ठीक आहे, ये या. हसणं हेच काम आहे. तुम्हाला सांगतो, सुशांत भाऊजींचा होममिनिस्टर पाहिला तर कमीत कमी सहा महिने हार्ट अटॅक येत नाही. जोरदार टाळी झाली पाहिजे खेळ पैठणीचा.
अहो आले खेळ घेऊनी सुशांत भाऊजी, सुंदर सुंदर पैठणीचा.